स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. पाणी द्या नाहीतर खुर्च्या खाली करा. कर्जत किरवली येथील पाणीबाणी समोर आली असताना हे प्रकरण चांगलंच चिघळलंय. दरम्यान गेल्या 4 दिवसात येथील महिलांनी आज दुसऱ्यांदा कर्जत पंचायत समितीवर मोर्चा काढला असून यावेळी आंदोलनकर्त्या महिलांनी डोक्यावर हंडा घेऊन पंचायत समितीवर मोर्चा चढवला. पाणी द्या नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणा देत महिलांनी थेट अधिकाऱ्यांवर आपला रोष व्यक्त केला. कर्जत किरवली ग्रामपंचायत हद्दीत ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू लागली असून ही समस्या त्यांच्या नशिबी पिढ्यानपिढ्या चालून आली आहे, असा आरोप याआधी या महिलांनी केला होता. तर लग्न करून आलेल्या नवरीला देखील आता 25 वर्ष झाली, परंतु पाण्याची समस्या काही सुटत नाही म्हणून येथील लोकप्रतिनिधींवर नाराजी व्यक्त करून दाखवली आहे. नदी उशाला आणि कोरड घशाला अशी ही अवस्था या गावाची झाली आहे. तालुक्याला बारमाही वाहणारी उल्हास नदी असून काही अंतरावर ही नदी किरवली गावाच्या नजीक वाहते. पाणी योजना सरकारची असताना काही समाजकंटक लोकांमुळे ही योजना गावात होऊ शकलेली नाही, असाही आरोप होतोय. दरम्यान पाणी समस्येनं हैराण असलेल्या महिलांनी 1 मार्च रोजी पंचायत समिती आणि आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेण्यासाठी धाव घेतली. पंचायत समितीवर अधिकारी उपलब्ध नव्हते, तर आमदारही कामानिमित्तानं बाहेर असल्यानं महिलांचा पाणी प्रश्न बारगळला होता. अखेर आज या महिलांनी 4 दिवसात दुसरं आंदोलन करून थेट पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढलाय. डोक्यावर रिकामा हंडा घेऊन प्रशासनाची खिल्ली तर उडवली, शिवाय अकार्यक्षम अधिकाऱ्यांचा येथे भ्रष्ट कारभार चव्हाट्यावर आणला. येथील पंचायत समितीचे उपस्थित अधिकारी यांनी बोरवेल खोदून पाणी समस्या मिटवण्याची तयारी दाखवली, तर आंदोलनकर्त्या महिलांनी काही करा पण पाणी द्या नाहीतर खुर्च्या खाली करा म्हणून प्रशासनाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली. एकूणच किरवली येथील महिलांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं असलं तरी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासन किती गांभीर्यानं घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.